ठाणे पूर्वेकडील कोपरीतील श्री पवनसूत सेवा प्रतिष्ठाननं ज्ञानदानाचं कर्तव्य म्हणून हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ जपण्यात आली आहे. विशेष म्हणजे हनुमान जन्मोत्सवादिवशीच आलेल्या 23 एप्रिल या विश्व पुस्तक दिनाचं औचित्य साधत साईनाथ नगर येथील हनुमान मंदिरात जन्मोत्सव सोहळ्यासाठी येणाऱ्या अतिथी भाविकांना बुकेऐवजी बुक प्रदान करण्यात आली. ठाण्याचे खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनीही श्री हनुमानाचं दर्शन घेऊन मनोभावे त्यांची पूजा केली. यावेळेला शेकडो नागरिकांनी डॉक्टर संजीव नाईक यांची भेट घेऊन आता झेपावे संसदेकडे अशा शुभेच्छा दिल्या. तर युवासेना नेते हेमंत पमनानी यांनीही श्री हनुमानाचं दर्शन घेऊन भाविकांना भंडारा वाटप केला. कोपरीतील श्री पवनसूत हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली 44 वर्ष विविध उपक्रम राबवण्यात येतात. मंगळवारी पहाटे हनुमान जन्मोत्सवाची सागरसंगीत पूजा अर्चा, सकाळी सुंदरकांड पाठ, दुपारी महाप्रसाद तर सायंकाळी सुश्राव्य भजन कीर्तन आणि महिला वर्गासाठी हळदी कुंकूचं आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षीप्रमाणे यंदा देखील हनुमान जन्मोत्सवानिमित्त वाचन चळवळ राबवण्यात आली. कोपरीच्या हनुमान मंदिरात येणाऱ्या अतिथी भाविकांना यंदा पुष्पगुच्छ न देता वाचनीय पुस्तकं भेट म्हणून देण्यात आली आहेत. ठाण्यातील या वाचन चळवळीसाठी अनघा प्रकाशनचे अमोल नाले यांनी पुढाकार घेतला.